आयटीमधल्या लोकांचं लॉंग सिटिंग असतं, लिटरली 7 to 8 hours ते कंटिन्यू बसून असतात. सो त्यामध्ये आणि त्यांचा ब्रेक फक्त लंच ब्रेक एवढाच असतो. सो त्यांना जर मला सजेशन्स द्यायचे असेल तर मग येतात आणि असे पेशंटही येतात की ज्यांना because of पोश्चरमुळे त्यांना नेक पेन आहे किंवा लो बॅक पेन आहे आणि त्यांचं ट्रॅव्हलिंग खूप आहे. मग त्यामध्ये आम्ही त्यांना सांगतो की तुम्ही चेअर व्यवस्थित वापरा, जी ज्यामध्ये असं स्पायनल कर्व असेल. ठीक आहे, जर तुम्ही ती अफोर्ड नाही करू शकत तर प्रॉपर बॅक सपोर्ट घ्या किंवा खाली पण बसायला एक उशी घ्या किंवा तुम्ही टीव्ही बघताना किंवा मोबाईल बघताना कंटिन्यू इतकं खाली एकदम मान करून मोबाईल बघणं पण खूप चुकीचं आहे. आणि आपण घरी गेल्यावर, खूप थकून गेल्यावर आपण घरी आपण एकदम ताठ नाही बसत, आपण तर कसंही पडतो. हा, which is wrong. At least तुम्ही ठीक आहे, थोडा वेळ पडलात पण एक व्यवस्थित पोश्चरमध्ये तुम्ही बसलात किंवा टीव्ही बघताना की तुम्ही पाणी भरपूर प्या. आता भरपूर पाणी प्या म्हणजे किती मेजरमेंट? मग लोक म्हणतील मग आम्ही 5-6 लिटर पाणी पितो. तरी असं नाहीये. युजली वेटच्या प्रमाणे तुम्ही पाणी तसं पिऊ शकता. म्हणजे काही जर ओव्हरवेट असतील, ऑब्व्हियसली त्यांनी पाणी थोडं जास्त पिलं पाहिजे. जे अंडर म्हणजे कमी वजनाचे असतील त्यांनी थोडंसं कमी, म्हणजे 2-3 लिटर पण त्यांना सफिशियंट असतं. पण ह्या सगळ्यांमधून एक तुम्ही 3 ते 3.5 लिटर तरी पाणी दिवसभरातून गेलं पाहिजे.
एक जनरल अमाऊंट.
एक जनरल अमाऊंट.